पन्हाळ्यावर मध्यरात्री हल्ला केला गेला, पण घात झाला आणि राजांची 1000हून अधिक मावळे कापले गेले. राजांचा सपशेल नाही पुरता पराभव झाला. पण हा अभेद्य आणि बळकट panhala पुन्हा स्वराज्यात आला पाहिजे ही बाब मात्र राजांच्या मनामध्ये सारखी घर करून राहिली. राजांनी annaji पंतांना सांगितले की हा panhala पुन्हा घ्यायचाच, पण panhala घेणे साधे सुधे नव्हते, याचा चांगलाच अनुभव शिवरायांना आला होता. पण annaजींना मदतीसाठी कोणीतरी रांगडा मर्द दिला पाहिजे म्हणून shivaji महाराजांनी kondhaji फर्जंदांना आमंत्रण धाडलं. kondhaji फर्जंद म्हणजे तेज तरवेत स्वामिनिष्ठ, तलवारीच्या पात्या इतकाच गनिमी काव्यातही माहीर असणार. annaजींनी आणि kondhaजींनी पन्हाळ्याचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि ठरलं मध्यरात्री 60 मावळ्यांनी पन्हाळ्यावरती हल्ला करायचा. पन्हाळ्यावरती 2000ची फौज तैनात असताना उन्यापुऱ्या 60 मावळ्यांनी हल्ला करणं म्हणजे केवळ वेडे धाडस. मध्यरात्र झाली, kondhaji आणि त्याचे 60 मावळे निघाले. फाल्गुन शुद्ध त्रयोदशीच्या त्या रात्री 60 भूते भयान रान तोडत त्या तुटलेल्या कड्यापाशी येऊन पोहोचली आणि तानाजीरावांसारखंच असाच साहस दाखवत ही मराठी किल्ल्यावरती पोहोचली. वर आल्या आल्या मराठ्यांनी रणशिंगे आणि कर्णे फुंकायला सुरुवात केली. बघता बघता एकूणच मुघल जागा झाला. kondhaजीने आणि मराठ्यांनी धनुष्यबाणाने एक एक हसम खाली पाडायला सुरुवात केली. बघता बघता किल्लेदार लढाईमध्ये स्वतः सामील झाला आणि kondhaजीने पहिल्यांदा किल्लेदारावरती झडप घालून किल्लेदाराला संपवून टाकले आणि अपेक्षेप्रमाणे 60 मावळ्यांनी panhala गड जिंकला. गोंधळाची परिस्थिती ही शत्रूसाठी निर्माण करावी आणि त्याच संधीचा फायदा घेत विजय मिळवावा, हे kondhaजीचे management प्रिन्सिपल आपण आज शिकले पाहिजे. नमो छत्रपती.